तेलंगणा छत्तीसगडच्या सीमेवर चार दिवसात अठ्ठावीस नक्षलवाद्यांचा खात्मा. करेगुट्टा टेकडीवर गेल्या पाच दिवसांपासून विशेष मोहीम, दहा हजाराहून अधिक जवानांचा मोहिमेत सहभाग. पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये ट्रेकिंगवर बंदी, प्रशासनाचा निर्णय. कुठल्याही पर्वतांवर किंवा इतर ठिकाणी ट्रेकिंगसाठी न जाता फक्त मुख्य पर्यटन स्थळावर नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेता येणार. जम्मू काश्मीरमधील कमान पोस्ट केरान गुरेज ही पर्यटन स्थळं बंद. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षेसाठी बॉर्डरवरील पर्यटन स्थळं बंद करण्यात आली. अटारी बॉर्डरवरून एकशे पंचेचाळीस पाकिस्तानी भारतातून परतले, तर दोनशे पंच्याहत्तर भारतीय नागरिक पाकिस्तानातून मायदेशी परतले. गुजरातमधील मेहसाणात पन्नासहून अधिक पाकिस्तानी हिंदू कुटुंब स्थायिक, कोणत्याही परिस्थितीत पाकिस्तानात परत जाण्यास नकार. पाकिस्तानमध्ये हिंदू कुटुंबांवर होणाऱ्या अत्याचारांबद्दल दिली माहिती. चीनकडून पाकिस्तानला मिळालेली एअर डिफेन्स सिस्टम काम करत नसल्याचं समोर. दोन वर्षात तीनशे अठ्ठ्याऐंशी त्रुटी समोर. दोन हजार आठमध्ये मिळालेलं रॉकेट लॉन्चर दोन हजार वीसपासून निष्क्रिय, तर एकोणीसशे नव्वदमध्ये देण्यात आलेले T eighty five A P टँकसुद्धा expire झालेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्यू पावलेल्या जगदाळे कुटुंबातील एका मुलीला डी वाय पाटील संस्थेत नोकरी मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. जळगावमध्ये पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुस्लिम बांधवांसह महिलांचा आंदोलनात सहभाग. धुळ्याच्या सिंदखेडमध्ये फिती लावून पहलगाम हल्ल्याचा निषेध, तर नाशिकच्या मालेगावात पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळून निषेध. विविध सामाजिक संघटनांकडून घोषणाबाजी. मृत्यू पावलेल्या पर्यटकांना वाहण्यात आली श्रद्धांजली. रायगडच्या खोपोली अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून आम्ही सारे भारतीय मूकनिदर्शन. मूकनिदर्शनातून सामाजिक सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात प्राण गमावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.